तर मंडळी अशा प्रकारे आता आपण जातो आहोत विहिरीवरती. विहिरीचे वेगवेगळे प्रकार असतात. विहिरीचे काही जे काठ असतात ना ते जमिनीपासून थोडं वर उंचीवरती हाईटवरती आलेले असतात, जसे की छातीपर्यंत वगैरे, मानेपर्यंत किंवा कमरेपर्यंत वगैरे असतात, जिथे आपण त्याला खेटून उभं राहून पाणी वर काढू शकतो काढण्याच्या सहाय्याने. तर आपल्याकडे आता ही जी जमीन आहे ना ती जमीन सॉरी ही जी vihir आहे ती vihir कशी आहे, जी तळेकोट vihir आहे. तळेकोट vihir म्हणजे जमिनी सपाट, तिचा विहिरीचं तोंड किंवा मुख आपण बोलू शकतो, ते विहिरी सपाट आहे. तर कशा प्रकारे vihir आहे ते आता आपण बघूया. हे बघा मंडळी, म्हणजे अक्काच्या अक्का संपूर्ण माणूस उभा राहून त्याच्यावरती खाली vihir बघा किती खोल अशी ही, आणि तिची रुंदी जी आहे ती सुद्धा खूप कमी आहे. आणि पाणी आता सध्या पावसाचे दिवस असल्यामुळे पाणी आता जवळच आहे. आणि ह्याला म्हणतात कांडा, ज्याच्या सहाय्याने आपण पाणी काढतो. त्याला एखादा आपण प्लास्टिकचा भांडं किंवा घरातले कॅन वगैरे लावून त्याला एक रस्सी बांधून ते विहिरीच्या खाली आपण टाकतो, जे ते विहिरीचं खालचं पाणी वर घेण्यासाठी त्याला बोलतात कांडा. तर अशा प्रकारे ही तळेकोट vihir आहे, बघू शकता. आणि कशा प्रकारे या फक्त हे दोन लोखंडी चॅनल आहेत, ते दोन लोखंडी चॅनलवरती उभं राहून आपला मित्र पाणीवरती काढत आहे, पप्प्या शेठ. आणि किती रिस्की आहे बघू शकता मंडळी हे, कारण हे बघा एकदम जमिनीच्या सपाटीला, म्हणजे जमिनीच्या सपाटीला हे आहे. आणि आजूबाजूला विहिरीच्या आजूबाजूचा परिसर तुम्ही बघू शकता, छान असं हिरवीगार झाडी. आणि मित्र आपला मस्त एन्जॉय करत करत विहिरीतलं पाणी काढते, पिण्यासाठी स्वच्छ शुद्ध असं पाणी. आणि बघा कशा प्रकारे हे स्लिपरी असू शकतं, शेवाळ भरपूर तर ह्याला आलेलं आहे. हे बेल्या काय करतोय,
टाइमपास करत आहे आणि टाइमपास,
त्याचा हंडा भरून झाला, त्याने एक्स्ट्रा पाणी काढलेला, त्याला आता काढणार रिकामी घेऊन जायचं आहे, म्हणून त्याने ते पाणी तसंच रिटर्न विहिरीमध्ये टाकलंय.
पाण्याची बचत करत आहे, काढणार रिकामी नाही.
मंडळी ही जी आपण vihir आता बघितली ना, ती vihir जवळजवळ 30 फूट खाली खोल आहे. त्याचा आपला अंदाजसुद्धा येणार नाही. कशी दिसायला खूप छोटी, म्हणजे तिचं जे तोंड आहे विहिरीचं ते खूप छोटंसं दिसतंय. लेंथला खूप जास्त मोठी आहे आणि जी आपण विड्थ बोलतो ती खूप कमी आहे. आणि 30 फूट खोल म्हणजे खूप जास्त खोल आहे. आणि आपला पप्या शेठ निघाले आता हंडा घेऊन.
आणि काहीतरी व्हिडिओ दाखवायचं म्हणून तिचे उगाच मदत करायला कांडणं घेतलं येईल. हे हां, खरं पाण्यावरती.
हे बघा, मी पाण्यावर आले आहे, खरं खरं पाण्यावर आले आहे.
आणि सकाळी आमचं पाणी भरून झालेलं आहे, त्याच्यामुळे आम्ही काय पाणी भरलेलं नाही. त्याच्यामुळे येतो आम्ही विहिरीवरती पाणी वगैरे भरायला, पण तेव्हा शूट करायला नाही भेटला. आता पप्प्या दिसला विहिरीवर जाताना, म्हणून म्हटलं एक छोटीशी व्हिडिओ काढाय. चला तर मंडळी, व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. काय काय काय
असं सोडून टाकतो हंडा.
हो, बॅलेन्सिंग करतोय, बॅलेन्सिंग.
टाइमपास, निव्वळ टाइमपास करतोय, शायनिंग मारतोय असं सांग.
ते तो खरंच अलगच अंडा घेऊन चाललाय.
हो, हे मी पण घेईन.
पण काय काय लोक आहेत ना मंडळी, असे 2-3 हंडे असे एकदम अलगद घेऊन चालतात. आणि वाट बघा कशी आहे. आणि भात मस्त यंदा यांचा भात इकडची जी रोपं आहेत ना त्यांचा मस्त भात वरती आलेला आहे. आणि आपण जी गेल्या टायमाला व्हिडिओ काढलेली आपल्या शेतातली, तर तिथे भात नव्हता व्यवस्थित, म्हणजे अजून भात काय नाही रे, पोल्ट्री पोट्री, मला हे सगळं नाही माहिती, कारण ठीक आहे, पोल्ट्रीवरती नव्हती आलेली.
पोल्ट्री नाही आले. पोल्ट्री पोल्ट्री पोल्ट्री.
तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून इथे कशा प्रकारे भात वरती आलेला आहे. हे बघा, आणि कसं भारी दिसतंय बघा, हिरवं असं शिवार आणि हिरवं असं शिवार आणि हे आपलं छान असं घर. आणि मला दाखवते भातावरती जे कसरुंड असतात ना ते दाखवते. मला लागलं होतं कसरुंड, त्याच्यामुळे मला त्याचा चांगला एक्सपिरियन्स आहे. त्याला खूप काटे काटे असतात आणि ते एकदा लागल्यानंतर त्याची खूप आपल्याला खाज वगैरे येते. आणि भांबरुडीचा पाला लावल्यानंतर ती खाज निघून जाते. हे बघा कशा प्रकारे लाईनीत सगळे आलेले आहेत. हे बघा कसरुंड किती आहेत. मग कसे प्रत्येक भाताच्या पातीवरती कसरुंड आहे. बघा या ठिकाणी, इकडे हा बघा एक, हे बघा कशा प्रकारे वरती भातावरती कशा प्रकारे कसरुंड येऊन बसलेली आहेत. दोन्ही साईडला आहेत, तुम्ही बघू शकता. आणि कसं छान प्रकारे भात बघा हवेच्या झुळकेवरती भात कशा प्रकारे डोलतोय, मस्त छान सुंदर असं.
चला मंडळी, आता जाऊया घरी आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. पुढे आपल्याला जर काही तुम्हाला दाखवण्यासाठी भेटलं तर नक्की शूट करून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. Stay tune. तर मंडळी, आता जात आहोत आता आपण पप्प्याकडे. आणि हे आपलं घर आणि हे आपलं कौलारू वाडा आहे, जो का वाडा आता बंद आहे. मग अशी आपण त्याचा एक म्हणजे त्याच्यात मी रील काढली होती, पण आता तुमच्यासाठी परत आता लॉंग व्हिडिओसाठी परत एकदा शूट करत आहे. बघा हा आपला केवढा छान आणि अरुंद विस्तीर्ण असा वाडा आहे. आणि बघा वाड्यात सध्या आपली गुरं नाही आहे, त्याच्यामुळे हा वाडा रिकामी आहे. पेंडा भरून ठेवण्यासाठी कशा प्रकारे बघा भरून ठेवलेला आहे. आणि एवढा विस्तीर्ण असा वाडा आहे. आणि आता आपण जाऊया पप्प्याची गुरं बघायला. पप्प्याकडे गुरं आहेत, चला. आणि छान असं पप्प्याचं घर, पप्प्याचं घर.
पप्प्या is timepass आहे.
आमच्यासोबत तू कशाला आलेली? बरोबर केलं मंडळी, ज्याचं घर आहे तो घराचा मालक आणि तुम्ही आणि मी आपला माझा कॅमेरा घेऊन याचं काय काम आहे?
मला पण शंकर बोल.
चल पुढे, काय मेन आहे.
माझं तर मी तर मेन आहे. मग काय, मी तर दाखव काकडी, मी तर हिला दाखवत आहे.
चल आपण गुरं पण बघूया. आपण गुरांच्या अगोदर आता
गुरं सगळी सोडलेली आहेत, घरा गुरं नाही आहेत आहे.
गुरं सध्या चरायला गेलेत, त्यामुळे गुरं नाही आहेत. गुरं आपण नंतर बघूया. आणि हे बघा कशा प्रकारे काकडी म्हणजेच तवसा कशा प्रकारे आहेत.
कुठं आहे? ही बघ, ही बघ, एक दोन तीन आहेत पप्प्या. गोड आहेत का या?
दिसतं का मंडळी तुम्हाला?
व्हिडिओमध्ये बघा नक्की कडू दाखवतात की गोड दाखवतात. पप्प्याच्या हातात देस वरती करे,
पप्पे दिसत नाही यार. बघा मंडळी कशा प्रकारे काकडी, केवढी मोठी काकडी लागली.
पप्प्याच्या हातात देस, पप्प्या वरती करी.
भिकारी पप्पे एवढ्या वरती काकडी लागले. कसं बघणार आहात मंडळी तुम्ही आम्ही?
हे कुत्रे तुझ्याकडे काकड्या नाही बोलत. आणि आम्ही मंडळी मुंबईला घेणार आहोत.
हे मंडळी दिसली का तुम्हाला काकडी? बघा
ती बघ तिथं वरती पण आहे. त्याच्या हातात मोबाईल दे, तिथे बोलले
त्याच्यावरती पण आहे. अरे त्याच्यात देऊन पण दिसलं पाहिजे ना झूम करून.
तोचा हात तुझा.
हा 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 त्या साईडची अजून कुठे आहे ती दाखव.
हो, ती त्या साईडची बघा, त्या साईडच्या. त्या स्वतःच्या स्वतःच कर. मी दिसतोय काय सांगते तुला कॅमेरा. नागा फोडशील ना काय?
कॅमेऱ्यात बघ, कॅमेऱ्यात बघ, दिसतंय का नक्की?
नाही. हा हा हा
हा हा मंडळी बघत राहा, पप्प्याच्या हातात आपला कॅमेरा आहे, त्यामुळे ॲडजस्ट करून घ्या.
वरती कर, वरती कर. हा.
हा, दिसली दिसली तवशी.
पप्प्याच्या काकड्या खूप लागल्यात, या मंडळी सगळ्यांनी खायला या.
हो, पप्प्याच्या तवश्या भरपूर लागल्यात, कोणी रात्री येऊन डाका टाकू शकता. मला मी टीप दिलेली आहे थोडक्यात.
रात्रीची सगळी झोपलेली असतात गाढ.
हा, जसे वगैरे त्याची कौलावरती बघा वेल पसरलेली आहे
हा बोलवतोय.
आणि त्यांची गुरं अजून आलेली नाही आहेत. गुरं आल्यानंतर आता आपण बघूया.
ते पप्पा.